नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचे अधिकारी पॅटर्न या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, गेले 8 दिवस आपण प्राधिकरणांविषयी माहिती घेत होतोच. अजून देखील काही प्राधिकरण शिल्लक राहिले त्याची माहिती घेणारच आहोत. पण मधल्या परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये एक विषय निघाला की लिपिकाला पगार किती मिळतो. त्यातून मला कमेंट आल्या की पगाराबद्दल एक व्हिडिओ बनवा, म्हणून म्हटलं आपण जे करणार आहोत त्यातून आपल्याला काय मिळणार आहे याचा एक व्हिडिओ घेऊयात. लहानसा एक 10-15 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. यात मी तुम्हाला रिअलमधले जशी आत्ता क्लर्कची Salary slip कशी असते ती Salary slip पण घेतलेली आहे, ती Salary slip पण तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला एक्झॅक्ट कळेल की तुम्हाला पगार आपण लिपिक झाल्यानंतर तुम्हाला किती पगार तुमच्या हातात येणार आहे. तुम्ही जिल्ह्याला असला तर तुमचा पगार किती, तुम्ही मुंबई पुण्याला असला तर तुमचा पगार किती, एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी असला तर तुमचा पगार किती आणि जर मंत्रालयात असाल तर तुम्हाला पगार किती, याची तुम्हाला एक्झॅक्ट अंदाजे नाही, एक्झॅक्ट आकडा तुम्हाला मी देणार आहे. आणि सगळ्यात शेवटी तिन्हीचा मी चार्ट तयार करून तुम्हाला कम्पॅरेटिव्ह दाखवणार आहे. हा व्हिडिओ शेवटला खूप मोठा होणार नाही, तेवढाच एक 10-15 मिनिटाचा होईल. पूर्ण शेवटपर्यंत बघा हीच विनंती. आणि त्यात अजून पण सांगतोय, प्राधिकरणाचे जर व्हिडिओ बघितले नसेल तर ते सगळे बघून घ्या, खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. ठीक आहे, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये आपण 3 गोष्टींमध्ये बघणार आहोत. मुंबई पुण्याला किती पगार असतो, जिल्ह्याला तुमची नियुक्ती झाली तर किती पगार असतो आणि महाराष्ट्रातली इतर ठिकाणे किती असतील, इतर ठिकाणी असेल तर तुम्हाला किती पगार मिळतो, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करूयात. मित्रांनो, डायरेक्ट मी तुम्हाला एक Salary slipच दाखवणार आहे, म्हणजे नेमकी Salary slip कशी असते. तुम्ही जेव्हा शासनामध्ये सेवेला जाल त्यावेळेला तुम्हाला ह्या अशा पद्धतीची Salary slip दर महिन्याला जनरेट होत असते. एक सेवार्थ प्रणाली असते, म्हणजे वेबसाईट असते सेवार्थ म्हणून, त्याच्यावर तुम्हाला तुमचा नंबर दिलेला असतो. तो आता मी इथं एम्प्लॉई नेम आहे तो नंबर इथं असतो, सेवार्थ ID असतो तुमचा. एक मिनटं, सेवार्थ ID कुठे आहे? सेवार्थ ID इथे आहे, तो मी हाईड केलेला आहे. हा अकाउंट नंबर जो म्हणतो तो सेवार्थ ID नाही आहे, प्राण नंबर आहे, तो मी हाईड केलेला आहे. सेवार्थ ID hide केला आहे ना, का सेवार्थ ID आहे? नाही, सेवार्थ ID hide केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं तिथं जाऊन आपल्याला दर महिन्याला ही स्लिप बनत असते. आता मित्रांनो, याच्यात बघा कसं असतं, वरती हे मंत्रालयातल्या एका क्लर्कची Salary slip आहे. कुठल्या महिन्याची आहे तर त्याचा महिना देखील असतो. हा जुलै महिन्याची Salary slip आहे. किती तर त्याची रेट, तुमच्या पेमेंट लेवल किती असणार आहे, S6 असणार आहे. बेसिक पे 19,900 असणार आहे. त्या कार्य म्हणजे त्या क्लर्कची त्यांची रिटायरमेंटची तारीख किती असणार आहे, 2031 जानेवारी 2051. त्यानंतर मग त्यांचं डिपार्टमेंट कुठलं आहे ते इथं असतं, प्लॅनिंग डिपार्टमेंट मंत्रालयाचं. तुमचं जे कन्सर्न डिपार्टमेंट असेल त्याचं नाव इथं येईल, तुमचं नाव इथं येणार, तुमची जन्मतारीख, UID number असतो, GPF DCS account असतो तुमचा. हा याच्यातच इथं सेवार्थ ID म्हटली मी, ती कंसात असते, इथं कंसात सेवार्थ ID आहे. त्यानंतर एक तुम्हाला प्राण किट दिली जाते. प्राण नंबर म्हणजे काय, तुमचे जे आता न्यू पेन्शन स्कीमसाठी जे पैसे तुमचे इन्व्हेस्ट होत आहेत, बऱ्याचदा ते आरोप असतात ना की म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट होतात, तिकडं तिकडं इन्व्हेस्ट होतात, त्या खात्याचा हा नंबर असतो, प्राण नंबर. DDO म्हणजे तुमच्याला जे पेमेंट देणारी अथॉरिटी असते त्यांचा इथं कोड असतो डिपार्टमेंटचा. त्यानंतर तुमचं पद कुठलं आहे, जॉईनिंग किती तारखेला केलं आहे, 7व्या पे कमिशन, आता लवकरच मित्रांनो 8व्या पे कमिशनचे सुद्धा पगार येणार आहेत. तुमच्या बँकेचा IFSC code, mobile number, PAN number, इतकं तुमचं हे वरती डिटेल असते. आता मित्रांनो सॅलरी स्लिपमधले कंपोनंट्स कुठले कुठले असतात ते पहिला बघूयात. हा पहिला तर असतो 19,900, हे असते मिळणारे, म्हणजे तुम्हाला काय मिळतं, आणि ह्या असते गव्हर्नमेंट रिकव्हरीज म्हणजे कटिंग काय होतं तुमच्या पगारातून. त्यानंतर हे झालं 19,900 बेसिक. हा HRA, HRA म्हणजे हाऊस रेंट अलाउन्सेस, घर भाडं भत्ता. जर मित्रांनो आपण गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये असो तर हा घरभाडे भत्ता आपल्याला मिळत नाही, पण आपल्याला बाहेर आपण राहत असू, स्वतः स्वतः भाड्याचं घर घेऊन किंवा स्वतःच्या घरात जरी राहत असू तरी त्याला HRA मिळतो. त्यानंतर डिअरनेस अलाउन्स म्हणजे महागाई भत्ता 7th पे कमिशनचा, हा आत्ता सध्या रेट चालू आहे 50%. दर 6 महिन्यांनी हा रिवाईज होत असतो. आपण ज्यावेळेला जॉईन होऊ त्यावेळेला हा 53% झालेला असेल, कारण केंद्र सरकारचा ऑलरेडी 53% झालेला आहे. ते 50% ती अमाऊंट होते 9,950, किंवा यांची कमी असेल. ह्या जुना फेब्रुवारीमधला मागच्या वर्षीचं हे आहे, एक मिनटं, मागच्या वर्षीचं नाही, हा जुलैमधला आहे सॅलरी स्लिप, आत्ता ते अपडेटेड असेल, आपण पुढे बघणार आहोत, कॅल्क्युलेटर कसं करणार आहोत. त्यानंतर हे 200 रुपये फिफ्थ पेनुसार एक CLA amount होती ती मिळते. त्यानंतर हा हे मिळणार नाही, हा फरक होता त्यांना त्या महिन्यात मिळालेला, म्हणजे महागाई भत्ता वाढला, पाठीमागच्या महिन्यातला फरक मिळालेला, तो आता आपल्याला मिळणार नाही. त्यानंतर ग्रॉस ॲडजस्टमेंट ही 4,726 जी आहे, ही 4,626 म्हणजे आपल्याला हे बेसिक प्लस महागाई भत्ता या दोन्हीचे मिळून जितकी अमाऊंट होते त्याच्यात 14% अमाऊंट शासन आपल्या पेन्शनसाठी ग्रॉस ॲडजस्टमेंट करण्यासाठी पाठवत असतं. त्यानंतर टोटल हे TA जे आहे म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स, हा प्रवास भत्ता हा 1,000, असं 44,835 रुपये आपल्याला मिळत असतात. त्यानंतर आता कटिंग काय काय होतं, कटिंग होतं प्रोफेशनल टॅक्स 200 रुपये कट होतो, GIS म्हणजे गट विमा जो असतो आपला तो 120 रुपये जमा कट होत असतो. हे हे जे 200 रुपये असतात हे आपल्याला टॅक्स स्वरूपात जातात, मिळत नाहीत. हे 120 जे असतात ते 120 120 असे जमा होत असतात, रिटायरमेंटच्या वेळेला मिळत असतात. आता हे 4725 रुपये इथं जर आपल्याला मिळालेले ते परत कट करून घेतले जातात आणि आपल्या NPS खात्यात टाकले जातात. त्यानंतर स्टॅम्प रेव्हेन्यू म्हणजे दर महिन्याला एक म्हणजे ही पूर्वी पद्धत असायची, जेव्हा आपला पगार इश्यू व्हायचा पगारपत्रकावर एक रुपयाचा जो स्टॅम्प असतो रेव्हेन्यूचा तो लावला जायचा आणि त्याच्यावर आपली सही घेतली जायची आणि मग आपला पगार निघायचा. ही खूप पूर्वी जेव्हा ऑनलाईन पगार नसायचे, पगारपत्रकं ऑफलाईन म्हणजे हार्ड कॉपीवर असायची त्यावेळेला, पण ते तसेच 1 रुपये स्टॅम्प रेव्हेन्यूचे कॅरी फॉरवर्ड होतात, आत्ता पण कट होतात. त्यानंतर हे सोडून द्या, हे नका कट करू, हे सोडून द्या, इथलं जे कट केलं आहे तेच इथं पण कट केलं आहे. हे DCPS म्हणजे आपलं जे कॉन्ट्रीब्युशन असतं, जे NPSमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन असतं ते हे 2985 रुपये. बेसिक प्लस महागाई भत्ता यांच्या 10% ही अमाऊंट आपण भरत असतो. शासन 14% आणि आपण 10% असे 24% रक्कम आपण टोटली भरत असतो. अशा पद्धतीनं हे तुमची Salary slip असणार. लवकरच आता हा काही खूप वेळ लागलेला राहिलेला नाही आहे, काहीच दोन चार महिन्यानंतर आपल्या नावाची अशी Salary slip Maharashtra शासनाची बनलेली असेल, तुमच्यापैकी प्रत्येकाची Salary slip आलेली असेल. त्यानंतर इकडचं जे आहे ना नॉन गव्हर्नमेंट रिकव्हरीज, हे कसं असतं, शासनाच्या बऱ्याच योजना असतात, म्हणजे फेस्टिवल ॲडव्हान्स किंवा अग्रिम म्हणतात त्याला, म्हणजे ॲडव्हान्स गाडी घ्यायसाठी आपण शासनाकडून ॲडव्हान्स घेऊ शकतो, त्यानंतर घर बांधायसाठी घेऊ शकतो. त्याचं जर काही कटिंग असेल तर ते इथं होतं, म्हणजे ते गव्हर्नमेंटला जात नाही, तुम्ही घेतलेल्या पैशातून कटिंग होत असतं, हे इथे येतं. त्यानंतर आत्ता मला एक सांगा, ही Salary slip आहे, मग फरक पडतोय ना प्रत्येक, मी म्हटलं जिल्ह्याला फरक पडतोय किंवा मुंबईमध्ये फरक पडतोय, तो कशामुळे पडतोय? HRA house rent allowance जो आहे ना तो दर म्हणजे सिटीनुसार बदलत असतो, त्यामुळं हा फरक पडत असतो. तर मित्रांनो तो सिटीनुसार कसा बदलतो त्याचा एक GR आहे. तर हे बघा, त्या GRमधलं आपल्या कामाचं तेवढं घेतलं आहे. शहरांचे गावांचे वर्गीकरण या आदेशासमवेतच्या जोडपत्र 1मध्ये सुधारित वर्गीकरणानुसार संबंधित शहरांना पुढील तक्त्यामध्ये नमूद केलेल्या दरानुसार घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. म्हणजे XYZ अशा 3 कॅटेगरी शासनानं शहरांच्या केलेल्या आहेत. X शहर असेल तर 30%, Y city, Y म्हणजे Y दर्जाची सिटी असेल तर 20%, कशाच्या बेसिकच्या मूळ वेतनाच्या म्हणजे 19,900च्या बेसिकच्या, तर झेडसाठी 10%. अशा पद्धतीने हा घरभाडे भत्ता मिळत असतो. आता मित्रांनो घरभाडे भत्ता आपला हे XYZ कोणी ठरवलं किंवा कुठल्या सिटीज आहेत त्यासाठी सुद्धा जोडपत्र 1 या GR सोबत दिलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. याला मी झूम करतो, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. एक मिनिट, ह्याला व्हर्टिकल करतो म्हणजे तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायला बरं पडेल. आता स्क्रीनशॉट घ्या तुम्ही स्क्रीनचा, नंतर तुम्ही रोटेट करू शकता. आता बघा, एक्स वर्ग शहरे, याच्यात फक्त मुंबई आणि पुणे ही दोनच सिटी आहेत. एक्समध्ये मुंबई, पुणे दोन सिटी, म्हणजे इथे नोकरी जर तुमची असेल मुंबई शहरात म्हणतोय, म्हणजे मुंबई जर तुम्हाला रिजन मिळाला आणि मुंबईची ड्युटी तुम्ही रत्नागिरीत करताय, आपण जशी प्राधिकरणं बघितली तसं असेल तर नाही. मुंबई शहरांमध्ये कुठे कुठे, बृहन्मुंबई, मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर या महानगरपालिकांच्या अखत्यारीत तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्हाला 30% घरभाडे भत्ता मिळतो. त्यानंतर जर वाय सिटीज बघा तुम्ही, आता वाय सिटीमध्ये नागपूर येत आणि पुण्यातसुद्धा एक्स मिळतो. पुण्यात महानगरपालिका, देहूरोड, पिंपरी चिंचवड, खडकी एवढ्या या एरियात राहत असेल तुम्हाला 30% महागाई भत्ता, घरभाडे भत्ता मिळतो. त्यानंतर वाय दर्जाची शहरे नागपूर, नाशिक, अमरावती, औरंगाबाद, भिवंडी, सोलापूर, कोल्हापूर, वसई विरार, मालेगाव, नांदेड वाघाळा, सांगली या ज्या एवढी जी एरिया आहे इथे 20% बेसिकच्या घरभाडे भत्ता मिळतो. परत एकदा बघून घ्या कुठल्या कुठल्या आहेत. कोल्हापूरमध्ये महानगरपालिका म्हणजे सिटी प्लस गांधीनगरमध्ये जरी असेल तरी, सांगलीमध्ये सांगली, माधवनगर, सांगली, मिरज, कुपवाड तिन्ही सगळीकडेच, आणि माधवनगर जी एरिया आहे सांगलीची कॉलेज कॉर्नरच्या पुढची, तिथे जरी असाल तुम्ही तरी तुम्हाला 30% मिळत असतो. तसंच मालेगावचं आहे, मालेगावमध्ये हे महानगरपालिका आणि आउटस्कर्ट्सला चारी बाजूनं जी सोयगाव, धाने, माळदे, भायगाव, दरेगाव जे आहे ते, भिवंडीमध्ये भिवंडी, निजामपूर आणि खोनी ही जी एरिया पडते त्या. त्याच्यानंतर औरंगाबाद महानगरपालिकेच्या हद्दीत येतोय ते पण, आणि छावणी परिषद येते ते पण, म्हणजे सिडको वगैरे सगळं यातच येतं. नाशिकचं देखील तसंच आहे. अशा पद्धतीनं हे 10, 20, 30 टक्क्यांचा फरक आहे. 20, 10, 20 बघितलं, 30 आणि 20 बघितलं. आता 10, 20मध्ये हे एवढं सोडून जे अख्खा महाराष्ट्र सगळीकडे 10% महागाई भत्ता मिळतो, इतर ठिकाणी सगळीकडे 10%. मग एखादं जिल्ह्याचं ठिकाण, आता याच्यात बघा लातूर कुठे आहे का? नाही. लातूर जरी असेल, जिल्ह्याच्या ठिकाणी जरी असेल तरी तुम्हाला घरभाडे भत्ता 10%च मिळणार. किंवा अजून कुठली कुठली आहेत, अजून बरीच आहेत, म्हणजे बरेच जिल्हे आहेत.
यवतमाळ आहे, बुलढाणासारखा जिल्हा असेल, सगळीकडं हे सोडून सगळीकडं 10%च असते, तालुक्याच्या ठिकाणी पण आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पण. आता आपण ॲक्च्युअल किती ह्या पगारात आपला फरक पडतोय Salary slip बनवून बघूयात. एक 5 मिनिटात Salary slip तिन्ही कॅटेगरीच्या बनवूयात. आता पुणे मुंबईला असेल तर याच्यात आपण 2 पार्ट करूयात. हे आपल्याला या साईडला मिळणारे इकडं कटिंग लिहूयात. आता मिळणारे कोणते कोणते आहेत बघा. पहिला तर मिळते बेसिक, हे असतं 19,900 रुपये. त्यानंतर DA 50% हे असतं 9,950 रुपये होतं, 50% धरलं तर याच्या 50%. या टोटलची बेरीज इथल्या इथंच करून घेऊयात आपण. 29,850. याच्या 14चं जी ग्रॉस ॲडजस्टमेंट असते, ॲडजस्टमेंट म्हणजे शासनाची चा हिस्सा पेन्शनमधला हा असतो ह्याचा 14%. कशाच्या? बेसिकच्या नाही, या अमाऊंटच्या, तो होतं 4,179 रुपये. त्यानंतर HRA हा पुणे मुंबईसाठी 30% आहे, आपण बघितले. पुणे मुंबई सिटी लिहूयात आपण इथं, तो होतो 3,980. फिफ्थ पे कमिशनचे टोटल 200 रुपये मिळतात आपल्याला आणि TA आहे 1,000 रुपये. याची जर टॅली मारली आपण तर ती होते, त्याची जर टॅली मारली आपण तर ती होते 39,000, एक मिनटं, 41,299 रुपये हे इतके आपल्याला मिळतात. आता गव्हर्नमेंटचे कटिंग्स कुठले कुठले होतात, तर हे 4,179 ॲज it is cut होऊन जातात आपले, कट होऊन जातात म्हणजे पेन्शन अकाउंटला जातात. त्यानंतर आपलं ह्याच्या 10% 2,985 रुपये. त्यानंतर 200 रुपये प्रोफेशनल टॅक्स. त्यानंतर 120 रुपये GIS म्हणजे गट विमा. हे तुम्हाला गट विम्याचे पैसे रिटायर झाल्यानंतर मिळत असतात. त्यानंतर 1 रुपये स्टॅम्पचे कट होतात. असे 7,485 रुपये एकूण या अमाऊंटमधून कट होतात. आणि तुम्हाला फायनली हातात पगार जो येतो तो येतो 7, 1 मिनिट पॉज. अशा पद्धतीने तुम्हाला मुंबई शहरामध्ये किंवा पुण्या सिटीमध्ये मिळत असेल तर यातून हे कटिंग वजा होऊन 33,814 रुपये इन हँड सॅलरी मिळत असते. हे झालं पुणे मुंबई सिटीसाठी. मुंबई मंत्रालयात याच्यात अजून वाढतं ते मी लास्टला सांगतो शेवटच्या चार्टमध्ये. त्यानंतर आता आपण वाय सिटीमध्ये बघूयात, म्हणजे जो चार्ट बघितला त्यामध्ये त्या चार्टमधल्या शहरांमध्ये तिथे वाय सिटीमध्ये तुम्हाला कसं मिळतं, बेसिक 19,900, बेसिक 19,900, माहिती व्यवस्थित करतो 19,900, DA 50% 9,950, या टोटल ह्याची बेरीज होते 29,850. याचे 14% आपल्याला मिळत असतात शासनाकडून, जे की 4179 होत असतात. त्याच्यानंतर HRA Y सिटीसाठी आपण किती बघितला, 20%, तो 20% HRA होतो 3,980 रुपये. फिफ्थ पे कमिशनचे आपल्याला 200 रुपये मिळत असतात. त्यानंतर ट्रॅव्हलिंग अलाउन्स 1000 रुपये, असा टोटल आपला 39,209 रुपये मिळत असतात. ही झाली आपली ग्रॉस सॅलरी. त्यानंतर कटिंग मिळणारे इथं लिहूयात. कटिंग कुठले कुठले होत असतात, हे 4,179 ॲज it is cut होतात आणि आपल्या पेन्शन अकाउंटला जातात. आता आपलं कॉन्ट्रीब्युशन ह्याचं 10% होत असतं म्हटलं मी, 10% कॉन्ट्रीब्युशन 2,900, याच्यावर इथं 20% लिहूयात, 2,985 रुपये. त्यानंतर अजून कुठले कट होतात, जसं मागे 200 रुपये ह्याचे कट झाले प्रोफेशनल टॅक्स, व्यवसाय कर. त्यानंतर 120 रुपये हे GIS म्हटलं तुम्हाला मी, म्हणजे गट विमा. त्यानंतर 1 रुपये तिकिटाचे, असे टोटल तुमचे 7,485 रुपये यातून कट होत असतात. आणि हे कट होऊन इन हँड सॅलरी येते वाय सिटीमध्ये 31,724 रुपये. म्हणजे वाय सिटीज म्हणजे कोणत्या कोणत्या बघितल्या आपण आता, वाय सिटी म्हणजे त्या नागपूर बघितली, वाय सिटी म्हणजे नागपूर बघितली, त्यानंतर कोल्हापूर, सांगली या ज्या सिटी बघितल्या त्या त्या शहरांमध्ये असेल तर नेमणूक. तुमचं नेमणुकीचं कार्यालय जरी शहरात असलं आणि तुमची नियुक्ती एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी असली तर हे नाही होत, तुम्हाला मग झेड सिटीचा पगार मिळतो. आता आपण झेड सिटीकडे जाऊयात. अदर प्लेसेस याला आपण झेड सिटीज म्हटलेलं आहे, आपण म्हणण्यापेक्षा शासनानंच म्हटलेलं आहे. इथे कसं होतं बघा, बेसिक 19,900च राहतं, DA 50% जे आहे आपल्याला, ते DA 50% जे आहे ते DA 50% 9,950 मिळतच असतं. त्यानंतर या टोटलची बेरीज होते 29,850, याचे 14% आपल्याला शासनाकडून मिळत असते 4,179 रुपये. त्यानंतर आपल्याला HRA मिळतो, गव्हर्मेंट कॉन्ट्रीब्युशन लिहूयात आपण, HRA हा असतो 10%, तो इथं होतो या बाबतीत 1,990 रुपये. त्यानंतर आपल्याला 1,000 रुपये ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळत असते. नंतर फिफ्थ पे कमिशनचे जे CLC असते आपल्याला ते 200 रुपये मिळत असतात. असे टोटल इथं 29,000, सॉरी 37,219 रुपये आपल्याला मिळत असतात. आता कटिंग कुठले कुठले होतात? कटिंग आपण बघितलं हे पहिल्यांदा 4179 ॲज it is cut होऊन पेन्शनला जातात आपले. त्यानंतर जमलेल्या अमाऊंट आपल्या पेमेंटच्या म्हणजे बेसिक प्लस DAच्या 10% 2,985 रुपये आपण पेन्शनसाठी आपलं कॉन्ट्रीब्युशन देत असतो. त्यानंतर 200 रुपये प्रोफेशनल टॅक्स, 120 रुपये गट विमा, 1 रुपये स्टॅम्प रेव्हेन्यू स्टॅम्प, एवढे आपले 7,485 रुपये यातून वजा होतात आणि तुम्हाला इन हँड सॅलरी मिळते. हे जर वजा केले यातून हे वजा केलं तर 29,734 रुपये इतकी सॅलरी तुम्हाला मिळते. कोणत्या अदर प्लेसेसला. आता अदर प्लेसेसमध्ये काय काय येतं तुम्हाला जे मी सांगितलेत ते प्लेसेस मुंबई, पुणे आणि जे वाय सिटीमध्ये आहेत ते सोडून सगळ्या सिटीज, तालुके सगळं काही राहू देत, तिथे तुम्हाला एवढं मिळणारं आहे हे लक्षात घ्या. तिथे तालुक्याच्या ठिकाणी असेल, एखाद्या गावात असेल किंवा एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा असेल जो तो त्या वाय सिटीच्या यादीमध्ये नाही आहे, तिथे तुम्हाला एवढी अमाऊंट मिळते. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, आता आपण DA जो महागाई भत्ता आहे तो 50% पकडला आहे. हा 50% आत्ता आहे, पण जेव्हा आपण जॉईनिंग करू तोपर्यंत 53% झालेला असेल. प्रत्येक ह्याच्यात 600-600 रुपये वाढवायचे, यात 600, त्यात 600, सगळीकडे 600-600 रुपये वाढवायचे. जे त्यातले 10% 60 रुपये आपण इकडे जर दिले तर 550 रुपये वगैरे आपले वाढलेला असेल या अमाऊंटमध्ये जॉईनिंगच्या वेळेला. त्यानंतर व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे, थांबूयात आपण, म्हणजे पटपट घेऊयात. शेवटचा फक्त मी कम्पॅरेटिव्ह चार्ट सांगतो. 33,814 पुणे मुंबईसाठी तुम्हाला मिळतात. इथं लिहूयात आपण 33,814 रुपये पुणे किंवा मुंबई. इथं एक मी लिहिलं आहे बघा, मंत्रालया व्यतिरिक्त. असं का लिहिलं आहे तर मंत्रालयामध्ये 5,000 रुपयेचा एक ठोक भत्ता, म्हणजे एक रकमी तुम्हाला 5,000 रुपये प्रतिमहा मिळत असतात. म्हणजे टोटल तुमचा मंत्रालयात जर तुम्ही नेमणूक घेतली तर 38,814 रुपये हे मंत्रालयात मिळत असतात. आणि हे पुणे मुंबई, म्हणजे मुंबईमध्ये अजून कार्यालय आहेत ना जी बघितली आपण, हेडक्वार्टर्स म्हटलो किंवा मुंबईमधलं कुठलंही कार्यालय, तिथं 33,814. मुंबई मंत्रालयात असेल तर 38,814. वाय कॅटेगरीच्या जिल्ह्यामध्ये आपण किती बघितलं? वाय कॅटेगरीच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पगार इन हँड मिळणार होता, दुसऱ्या पेनानं लिहूयात, थांबा, 33,814, 38,814. वाय याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत 31,724. त्यानंतर झेड तालुका किंवा इतर सर्व ठिकाणी, झेडमध्ये किती मिळणार आहेत आपल्याला? 29,734 इतका आपला पगार मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता आपल्याला क्लर्क म्हणून जॉईन झाल्यानंतर वेगवेगळ्या सिटीमध्ये कसा पगार मिळणार आहे. मित्रांनो, मला अजून एक कमेंट आली की आदिवासी भागातील पगार सांगा. आदिवासी भागामध्ये जो मी वाढीव पगार सांगितला ना मित्रांनो, तो वाढीव पगार म्हणजे हे जे बेसिक आहे हे सरळ सरळ 25,500 होतं आणि त्यानुसार पुढची गणितं काढा त्यासाठी, म्हणजे ती तुम्ही गणितं काढा आणि तुमचा पगार किती होईल ते कॅल्क्युलेट करा. या चार्टचा पाहिजे तुम्ही फोटो काढून घ्या. आपण इथं थांबूयात. व्हिडिओ पूर्ण इथपर्यंत बघितलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. आपल्या सर्व मित्रांना जे क्लर्कला नाहीत त्यांनासुद्धा, जे MPSCचा अभ्यास करतायत त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण त्यांचा त्या पदानुसार बेसिकनुसार एवढं डिटेलमध्ये व्हिडिओ कोण सांगितलेलं नसतं किती पर्सेंट आणि काय, ते तुम्ही शेअर करा. तुम्हाला जर काही शंका असतील कमेंटमध्ये काढा, कमेंटमध्ये टाका. आपण उद्यापासून परत आपल्या प्राधिकरणाची सिरीज चालू करतोय. या ठिकाणी थांबूयात. आपण इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.